नमस्कार, Sukruti kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्व? मजेत ना? अहो मजेतच असायला पाहिजे, कारण आपण इथे घेऊन आलो एक भन्नाट आणि झकास रेसिपी. कोणती? थांबा सांगते की आजची रेसिपी एकदम खास आणि स्पेशल आहे आणि टम्म फुगली अशी chapati.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मस्तपैकी गोल, सुंदर मऊ
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, व्हिडिओ स्किप करू नका.
तर आजचा व्हिडिओ आपण पूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत.
आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पीठ मळण्यापासून लाटण्यापर्यंत व शेकवण्यापर्यंत, chapati फुगेपर्यंत.
चपातीचं पीठ
तर व्हिडिओमध्ये मध्ये स्किप करू नका. आणि खूप जणांना प्रॉब्लेम येतो chapati करताना, फुगली जात नाही, शेकली जात नाही, तर त्यासाठी आपण टिप्स बघणार. चला तर मग आपण आपल्या रेसिपीची सुरुवात पीठ मळण्यापासून करूया. आपण इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यात थोडा मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात थोडा थोडा पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. पीठ एकदम घट्ट नका मळू, एकदम घट्ट पण नका मळू आणि एकदम पातळ पण नका घेऊ. अशा पद्धतीने आपण गोळा करून घेऊया पिठाचा आणि ह्याच्यामध्ये आता आपण तेल टाकून मळून घेऊया. आपण गोळा करून घेतलेला आहे चपातीच्या पिठाचा. आता आपण याला 10 मिनिटं झाकून ठेवूया. 10 मिनिटं आपली झालेली आहेत झाकून. एकदम मऊ मऊ झालाय पीठ. आता आपण याचे गोळे करून घेऊया.
असा आपण गोळा करून घेतलेला आहे चपातीचा. तसाच आपण दुसरा पण पिठाचा गोळा करून घेऊया. आता साईडला मी इथे थोडं तेल घेतलेलं आहे आणि आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे. त्याला असा आकार देऊन घेऊया आपण. असा खोलगट बनवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण तेल घालूया, असा पसरवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडा पीठ घालूया चपातीचा. असा बनवून घ्यायचा आहे आणि अशी चलगत चलगत बंद करून घेऊया त्याला. ह्याच्यामध्ये आतमध्ये हवा जाता कामा नये. असे पण सगळीकडून चपट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण याला बंद करून घेतलेला आहे. दुसरा पण आपण तसंच पटकन करून घेऊया. याच्यामध्ये आपण पीठ टाकूया आणि ह्याला पण असेच आपण बंद करून घेऊया.
अशी आपण बंद करून घेतलेली आहे. आता आपण लाटून घेऊया. आपण याला गोल अशी लाटून घेऊया. सर्व बाजूंनी अशी गोल लाटून झालेली आहे आपली. आता आपण शेकवून बघूया कशी होते फुगलेली chapati. कोणत्याच साईडने जाड ठेवू नका, सगळीकडनं बरोबर लाटून घ्या. आता आपली मस्तपैकी अशी गोल लाटून झालेली आहे.
तसेच आपण दुसरी 9 झाले.
पण लाटून घेऊया. आता आपण तव्यावर शेकवूया त्याचबरोबर पटकन. अशीच दुसरी पण आपली chapati तयार आहे. आता आपण दोन्ही चपात्या एकदाच शेकवून घेऊया.
अशी हळूहळू मस्त chapati फुगलेली आहे आपली. आता आपण एकदा परत पलटी करून घेऊया. बघा मस्त फुगले chapati, एक नंबर. आता पलटी करून घेऊया आपण. तर आपली chapati शेकून झालेली आहे आणि आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी फुगलेली आहे. साईडचा तुकडा काढूया आपण. एक मिनिट. आणि मस्त असं तिला पूर्ण दोन हे झालेले आहेत तिचे, हे बघू शकता मस्त अशी फुगलेली आहे दोन्ही साईडनी. पूर्ण chapati आपण अशा प्रकारे फुगवलेली आहे. अशा प्रकारे आपली chapati पूर्ण फुगलेली आहे आणि मस्त मऊ मऊ झालेली आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.